काही काही डिशेस अशा असतात की नाही की ज्या सगळ्यांना आवडतात आणि असं वाटतं की या घरी केल्या तर काय मस्त होईल की नाही, म्हणजे सगळ्यांना त्याच्यावर अगदी भरपेट ताव मारता येतील. आणि त्यातलीच एक अतिशय सुंदर रेसिपी म्हणजे कटवडा. त्याच वेळेला माझ्या मनात आलं की हिच्याकडनं आपण ती रेसिपी विचारायची, ती करून घ्यायची, त्यापेक्षा तिला आपण आपल्या यूट्यूबवरच बोलवलं तर किती छान होईल. आणि म्हणूनच आज आपल्या अनुराधा चॅनलवर मी मोनिकाला बोलवलंय. मोनिका, तुझं अनुराधा चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार. मी मोनिका कोठारी. सगळ्यात आधी मला काकू तुम्हाला खूप खूप धन्यवाद द्यायचे आहे आणि आज माझा भाग्याचा दिवस उजाडलाय असं म्हणायला काहीच हरकत नाहीये, कारण की तुम्ही मला आज तुमच्या चॅनलवर इन्व्हाइट केलेलं आहे आणि नक्कीच आपण ही रेसिपी करतानाही एन्जॉय करूयात आणि सगळ्यांना ती नक्की ट्राय करायला सांगूयात.
चला तर मग आपण किचनमध्ये जाऊयात आणि मोनिकाकडनं कटवडा कसा करायचा तो शिकूयात. चल मोनिका, जाऊयात.
हो हो, चालेल.
अरे वा मोनिका, सगळी तयारी झाली की तुझी? तर काय काय घेतलं ते सांग बरं एकदा मला.
हो. इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत जे उभे चिरून घेतलेले आहेत.
बर. बर.
भरपूर अशी ताजी तवाणी कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आहेत.
हां.
खडे मसाल्यांमध्ये मी इथे दालचिनी, लवंग, मिरी, त्याचप्रमाणे चक्रीफूल देखील घेतले. मिरीचं आणि लवंगांचं प्रमाण कसं की तुमच्याकडे तिखट किती खाता त्यावर तुम्ही ते कमी अधिक करू शकता.
तिला आता बर. कमी जास्त करू शकता. बर.
त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे सुकं खोबरं जे मी खिसून घेतलेलं आहे.
बर.
इथे स्पेसिफिकली आपण सुकंच खोबरं वापरायचंय, ओलं खोबरं नाही वापरायचं.
बर. बर.
त्याचं कारण असं की त्याला खूप छान असं तेल सुटतं.
हां. तेल सुट आणखी?
त्यानंतर हे कांदा लसूण मसाला, धणे, लाल तिखट, त्याचप्रमाणे गरम मसाला देखील आपल्याला यामध्ये थोडा लागणार आहे.
बर.
आणि हे जे आहे हे लाल तिखट आहे.
बर.
थोडीशी आपण इथे सोप घेतलेली आहे.
हां, आता हे दोन लाल तिखट कसले आहेत बरं?
ॲक्च्युली हा जो आहे हे थोडं तिखटाचं प्रमाण वाढवणार आहे आणि ही जी बेडगी मिरची आहे ती आपला तवंग जो आहे तो वाढवणार आहे त्यासाठी.
हां. हां. वाढवणार. बर. अच्छा.
आणि वड्यासाठी जे आहे ते वेगळं साहित्य आहे, ते नेहमीचे बटाटे वडे तेच साहित्य, त्याकरता वेगळं असं साहित्य काहीच नाही.
नेहमीच ते आपलं नेहमीच. अच्छा अच्छा, त्याच्याकरता काही लागणार. बरं.
आणि हे देखील साहित्य आपल्याकडे सहजतेने उपलब्ध असतं.
बरं. चल मग आपण पहिल्यांदा कट करून घेऊया.
हो नक्कीच.
कटवड्याला तेल जास्त लागतं नाही का ग जरा?
हो हो, थोडंसं तेल लागेल कटाला.
म्हणजे कटला, कटवड्याला म्हणण्यापेक्षा कट.
तर हे तेल जे आहे ते थोडं आपण गरम होऊन द्यायचं आहे.
बर.
जिरं बघा छान लगेच तडतडलंय, त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूयात. यामध्ये आपण कांदा टाकून घेऊयात आणि हा जो कांदा आहे तो आपण छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. आपण त्यामध्ये टाकणार आहोत धने, साधारण 1 टेबलस्पून धने मी टाकतीये. त्यानंतर आपले खडे मसाले जे आपण घेतले होते, लवंग, दालचिनी, मिरी, हे सगळे टाकणार आहोत. त्याचप्रमाणे तमालपत्र आणि छान असं पुन्हा आपण परतून घेऊया.
बर.
यामध्ये आपण सुकं खोबरं टाकणार आहोत आणि ते देखील छान परतून घेऊया.
टोमॅटो आता आपण त्यात टाकूयात.
बरं.
आता टोमॅटो ज्यावेळेस आपण कुठल्याही ह्याच्यामध्ये टाकतो त्यानंतर लगेच टाकतो ते म्हणजे मीठ. मीठ टाकायचं कारण असं की जो आपला टोमॅटो आहे तो छानपैकी शिजला जाईल, त्यासाठी आपण टोमॅटोवरती लगेच मीठ टाकतो.
हां. बरोबर आहे.
यामध्ये आपण टाकूया थोडी कोथिंबीर.
बरं.
हे छान आपलं असं हे परतलंय.
हो.
आता आपल्याला हे जे आपण केलंय तयार, याला छान असं थंड होऊ द्यायचंय पूर्ण आणि त्यानंतर आपण याला मिक्सरमधून बारीक वाटण काढायचंय, पण अगदी कमीत कमी पाणी वापरून किंवा नाही वापरलं तरी चालेल किंवा 2 ते 3 टेबलस्पून पाणी वापरू शकता.
बरं. बारीक वाटून घ्यायचं. बरं. तरी सुद्धा चालू शकतो. चालेल. तर ह्याच्याकरता आपल्याला बटाटे वडे लागतील.
हो, नक्कीच.
मग बटाटे वडे म्हटलं की एक तर आवरण आणि सारण या दोन गोष्टी लागतील.
हो
आता पहिल्यांदा आपण आवरण करून घेऊयात.
हो हो
आवरण म्हणजे बटाट्याचं वरचं जे कोटिंग असतं त्याला आवरण असं म्हणतात. तर आपण आवरणाकरता काय काय लागणार आहे ते तू मला सांग.
हो. यामध्ये मी इथे बेसन पीठ घेतली आहे.
बर बर
मी साधारणतः एक 4 मोठे चमचे जे आहे हे पीठ घेतीये.
बर
आता टीप महत्वाची अशी आहे की यामध्येच आपण 4 चमचे जर मी ते पीठ घेतलंय तर त्यामध्ये मी 2 चमचे जे आहे ते तांदळाचं पीठ टाकणार आहे.
बर.
याचं कारण असं की तांदळाच्या पिठामध्ये त्या आवरणाला एक छान क्रिस्पीनेस येतो.
क्रिस्पीनेस म्हणजे सोडा न वापरता जर बटाटे वडे आपल्याला करायचे असतील तर त्याच्याकरता तांदूळाचं पीठ वापरणं आवश्यक आहे.
हो हा, यामध्ये आता मी टाकणार आहे हळदी पावडर.
बर.
चवीनुसार मीठ आपल्याला लागेल आणि शक्य असल्यास हे जे पीठ आहे ते आपण गरम पाण्यात करायचं, म्हणजे अजून खुसखुशीतपणा वाढायला येतो.
बर. बर. कोमट पाण्यामध्ये. हां.
कोमट पाणी जे आहे ते आपण वापरू शकतो आणि छान असा आपण त्याचा एक घोळ तयार करून घेऊ.
अच्छा, हरकत नाही.
हे कोमट पाणी इथे मी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी आपण यामध्ये टाकायचं.
बर.
तर हे छान असं आपण हे पीठ जे आहे ते आपण तयार करून घेतलेलं आहे आणि याला आपण रेस्ट करण्यासाठी एक 5 मिनिटं बाजूला ठेवून देऊयात.
हां. बर. चालेल.
तोपर्यंत आपलं सारण जे आहे ते देखील रेडी होऊन जाईल.
हो. चालेल. आता आपण बटाट्याचं सारण करून घेऊयात.
सारणासाठी आता आपल्याला जो मसाला मेन वापरायचा आहे त्यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट मी घेतलेली आहे.
बर.
आता हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊयात. आता आपण कढईमध्ये थोडं तेल ओतायचंय, एक साधारण 1 टेबलस्पून इतकं तेल घेतलेलं आहे. आणि आता त्यामध्ये आपण जिरं टाकूयात थोडं. जिरं तडतडलं की आपण जे वाटण करून घेतलंय ते टाकूयात.
द्यावे लागतील.
यामध्ये हळदी टाकूयात. 5 ते 6 बटाटे जे आहेत ते उकडून मॅश करून घेतलेले आहेत, ते आपण आता यात टाकूयात.
बर.
मोनिका, मस्त झालंय ग सारण. पण मोनिका, मीठ घालायचं राहिलंय ना ग आपल्या याच्यामध्ये?
हो हो, चवीप्रमाणे मीठ आपण टाकलंय.
बरं, अच्छा. बटाटे वड्याचं सारण सुद्धा चविष्ट होणं फार आवश्यक असतं नाही का ग?
हो.
म्हणजे कट छान झालाय पण वडाच चांगला नाही झाला असं नको. सारण पण छान झालं आणि जो काही आता तो तू मसाला वाटून घातलायस की नाही, त्याच्यामुळे त्याचा इतका छान सुगंध येतोय.
<laughs> हो. याला टेम्पटिंग अजून करण्यासाठी यामध्ये आपण टाकणार आहोत भरपूर अशी कोथिंबीर.
हां. कोथिंबीर.
आता हे सारण आपलं तयार झालंय छान असं. हे थंड आपण करून घेऊयात आणि त्याचे गोळे तयार करून घेऊयात. आता कढईमध्ये आपण साधारणतः 2 ते 2.5 टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालंय. आपण यामध्ये जिरं टाकूयात, फ्रेश असा कढीपत्ता आणि आपण जे वाटण घेतलंय वाटून ते यामध्ये टाकायचं. गॅस आहे ना आपण या आता पुढच्या प्रोसिजरसाठी बारीकच ठेवायचा आहे. आता हे आपण परतायला छान ठेवलंय, मस्त परतेल तोपर्यंत आपण त्यामध्ये आपले बाकीचे मसाले जे आहेत ते देखील टाकून घेऊयात. इथे मी कांदा लसूण मसाला टाकणार आहे. त्यानंतर इथे मी बेडगी मिरचीचं लाल तिखट टाकतेय, ज्याने छान असा रंग येणार आहे.
बर.
त्यानंतर यात आपण टाकणार आहोत गरम मसाला आणि थोडं लाल तिखट, ज्याने तिखटपणा वाढणार आहे. अगदी चिमूटभर अशी आपण बडीशेप टाकायची आहे आणि छान असे परतून घ्यायचं. यामध्ये आपण थोडीशी हळद देखील टाकणार आहोत, म्हणजे लाल रंग आणि हळदीचा रंग मिळून असा छान तवंग येईल. यात आपण थोडंसं मीठ टाकूयात. तुम्ही बघू शकता इकडे कडेने आता त्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे.
बर.
इथे छानपैकी आपण हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं आहे आणि आता ह्याला एकदा ढवळून घेऊया. आता या कटाला आपण दणकून अशी एक 5 मिनिटं उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे त्याचा तवंग जो आहे तो छानपैकी वरती येईल.
बर. वरती आहे.
हो, चालेल चालेल.
तोपर्यंत आपण वडे तळून घेऊयात मोनिका, चालेल?
हो हो. यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकण्याची गरज आहे. आपण थोडं पाणी टाकूयात आणि छान असा त्याचा घोळ तयार करून घेऊयात.
बर.
आपण उकळत असं हे तेल जे आहे ना ते थोडंसं आपल्या या पिठात टाकूयात, म्हणजे आपल्या वड्याला एक छान खुसखुशीतपणा येईल. आणि आता आपण वडे तळायला घेऊया. वडे मस्त असे छान झालेत तयार, आपण काढून घेऊयात आता. असे वडे छान आपले तयार झाले.
क्या बात है मोनिका, काय सुंदर झालंय ग.
हे बघा, छान अशी तरी आलेली आहे त्याला.
खरंच. अगदी अगदी.
आणि आता छान कोथिंबीर आपण त्याच्यावरती थोडीशी टाकूयात आणि सर्व करायला घेऊया.
तर बर, आणि सर्व करायला लागेल. बाहेर मंडळी वाट बघतात बरं का, कधी मिळतंय आपल्याला असं झालंय सगळ्यांना.
हो, चला मग सर्व करूयात.
अगदी सगळं तयार आहे, आपण सर्व करायला लागलो.
आहे की नाही? मोनिकाने आपल्याला किती सुंदर कटवडा शिकवला की नाही? मोनिका, परत तुझं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मोनिका, तुला आमच्या यूट्यूब चॅनलकडनं आणि आमच्या सगळ्या व्ह्युअर्सकडनं हे आपली संस्कृती आणि आपले सणवार हे पुस्तक मी तुला भेट देते.
नक्कीच, धन्यवाद.
नक्की बघ आणि मला अभिप्राय कळव बरं का.
हो हो.
आणि तुम्ही सुद्धा व्ह्युअर्स मंडळी, हा पदार्थ कसा झालाय, तुम्ही करून बघितला का, त्याबद्दल सुद्धा अभिप्राय द्यायला विसरू नका. आणि आपली संस्कृती आणि आपले सणवार हे पुस्तक घ्यायला सुद्धा विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.